नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक माहिती द्यायची आहे की ही सन यलो टॉल ही नवीन Variety आलेली आहे मार्केटमध्ये आणि अतिशय सुंदर अशी Variety आहे. तुम्ही याची वाढ बघू शकता, म्हणजे अतिशय जमिनीलगत फुटवे वगैरे आहेत म्हणजे आणि कळ्यांची संख्या वगैरे पण चांगली आहे. अतिशय म्हणजे सुरुवातीला या प्लॉटमध्ये पावसाची कंडिशन खूप म्हणजे खूप पाऊस होता. लावल्यानंतर आठ दिवस पाऊस होता आणि ह्या एवढ्या ख खराब परिस्थितीमध्ये या शेतकऱ्यांनी कसं हे पीक फुलवलं एवढं छान, याबद्दल आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा दादा.
नमस्कार. नवनाथ बोराडे.
ही प्ला लागवड कधीची?
वीस ऑक्टोबरची लागवड.
वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची लागवड आहे. आणि लागवड केल्यानंतर काय परिस्थिती, वातावरण कसं होतं तुमचं?
व वीस ऑक्टोबरपासून तर अ, साधारण नोव्हेंबरच्या प एक दोन तारखेपर्यंत कंटिन्यू पाऊस होता.
बरं, म्हणजे आठ दहा दिवस पाऊस होता.
पाऊस होता.
बरं, आणि
त्याच्यानंतर मग ते काही ठिकाणी पाणी साचल्यामुळं झाडं कमी जास्त होती. पण मग फर्टिनॅग्रोचे जस जेव्हापासून निवळ्या बिवळ्या सोडायला सुरुवात केली तेव्हापासून सारखी ग्रोथ तयार झाली.
बरं मित्रांनो, आपल्या कंपनीचे प्रतिनिधी जीवन खडके साहेब यांचे हे या प्लॉटवरती आले होते लागवडीनंतर साधारण आठ दहा दिवसांनी. आणि मग त्यांनी त्यांना तिथून पुढं फर्टिनॅग्रोचे प्रोडक्ट कसे कोणकोणत्या स्टेजला वापरले पाहिजे ते त्यांनी त्यांना असं तिथून मार्गदर्शन सुरू केलं. मग तिथून पुढं तुम्हाला कसा फरक वाटला?
ग्रोथ वाढली, झाडाची फुटे.
म्हणजे पावसा अति पावसामुळं त्यांच्या प्लॉट वाढत नव्हता, झाडं वाढत नव्हते, फुटवा होत नव्हता. त्यानंतर त्यांच्या प्लॉटला जे खडके साहेबांनी फर्टिनॅग्रोचे प्रो प्रोडक्ट वापरायला सुचवले त्यानुसार त्यांनी वापरले आणि फुटवे वगैरे खूप सुंदर झालेले आहे प्लॉटला. तुम्हाला काय वाटतं फर्टिनॅग्रोचे प्रोडक्टचे कसे रिझल्ट आहेत?
खूप छान रिझल्ट.
बाकीच्या शेतकऱ्यांनी कसे वापरले पाहिजे की नाही?
वापरले पाहिजे, उत्पादनात वाढ होती नक्कीच.
बरं, जर चांगल्या क्वालिटी जर न्यूट्रिशन जर वापरले तर तुम्हाला जे सुरुवातीचे पावसाचे दिवस होते यामध्ये सुद्धा प्लॉट त्यांचा चांगला जमलेला आहे.
हा तर. हं.
त्यामुळं फर्टिनॅग्रोचे चांगल्या क्वालिटीचे न्यूट्रिशन असल्यामुळं तुमच्या झाडांमध्ये रोगप्रतिकारशक्ती, झाडाचा स्ट्रेस कंडिशनमधून कंटिन्यू झाडाला फ्री ठेवणं, म्हणजे झाडा रेग्युलर स्ट्रेस फ्री राहतात ते प्रोडक्ट वापरल्यामुळं. त्यामुळं Fertinagro Biotech तसेच Plant Pro Science या कंपनीचे जे नेक्स्ट जेन crop nutrition आहे ते तुम्ही तुमच्या जवळच्या जे काही प्रतिनिधी असेल फर्टिनॅग्रोचे त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांनी तुमच्या त्यांना तुमच्या शेतामध्ये बोलवून तुम्ही त्यांचा योग्य सल्ला घेऊ शकता व तुमच्या पिकाचं उत्पादन वाढवण्यासाठी उपयोग करून घेऊ शकता. धन्यवाद.
शेतीविषयक उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आणि नवीन तंत्रज्ञान जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब व फॉलो करा. अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव पासष्ट एकशे एकाहत्तर एकशे एकाहत्तर.